सर्व बार्शीकरांना नमस्कार. काल धाराशिव लोकसभेच्या निवडणुकांचा निकाल लागले आणि सर्वांच्या अपेक्षेप्रमाणे ओमराजे निंबाळकर यांना यांनी तीन लाखाहून अधिक मतांनी ते विजयी झाले व बार्शी तालुक्यां तालुक्यातून पंचावन्न हजारांचा त्यांना लीड मिळाला. तर सर्वप्रथम मी पूर्ण बार्शीकरांच्या वतीने ओमराजेंना ह्या विजयाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि हा खरं तर बघायला गेलं तर कालची लढाई ही एक जनतेने हातात घेतलेली लढाई होती. काल ओमराजेंचा जो आपण एवढा मोठा विजय आपण साजरा केला, सर्वांनी त्यांना त्यांचं एवढं कौतुक केलं, या विजयामागे आज अनेक कारणं आहेत. तर पहिलं कारण म्हणजे की ओमराजेंची स्वतःची प्रतिमा आणि त्यांचं काम. आपण बघितलं की माग मागील पाच वर्षामध्ये ओमराजे निंबाळकर सतत जनतेमध्ये राहिले आहेत. त्यांच्या सर्व अडीअडचणींना त्यांनी तत्परतेने सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. जसं आपण म्हणतो की एक प्रशासनामधला एक राजकारणी म्हणजे दुवा असतो, सामान्य जनता आणि प्रशासन, तर ह्याची जी भूमिका त्यांनी चोखपणे निभावली, सर्व जनतेच्या ते कामाला आले, त्यांच्या वैयक्तिक संबंध त्यांनी मेंटेन केले. त्यामुळे ती लो लोकांमध्ये जी बार्शीकरांमध्ये एक खासदार जशी अपेक्षित अपेक्षित होतं की खासदारांनी कसं काम करावं, तर त्या अपेक्षांवर पूर्णपणे ओमराजे निंबाळकर हे यशस्वी झालेत आणि खरे उतरलेत. ते एक त्यांचं महत्त्वाचं कारण होतं की स्वतःची वैयक्तिक प्रतिमा. दुसरं महत्त्वाचं कारण की आज आपण बघतोय राज्यामध्ये किंवा देशामध्ये जे भाजप सरकारकडून, मोदींकडून जे दडपशाही असेल, E D, C B I, income tax, सरकारी यंत्रणेचा गैरवापर असेल, संविधान बदलण्याच्या त्यांच्या दिशेने चाललेले पाऊल असतील, या सर्व गोष्टींना त्यांनी देशातली जनता, महाराष्ट्र जनता कंटाळलेली होती. आणि त्या पलीकडे जाऊन त्यांनी महाराष्ट्रावर जो हल्ला केला की महाराष्ट्रातले जे दोन प्रादेशिक आपले पक्ष होते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना, ह्या ह्या पक्षांना त्यांनी चुकीच्या प्रकारे फोडण्याचा प्र फोडण्या फोडण्याचा प्रयत्न केला. <coughs> पक्षाचं चिन्ह हिसकावून घेतलं. आपल्या स्थानिक नेत्यांना, महाराष्ट्रातले आपल्या प्रादेशिक जे आपण दोन नेते आहेत ह्या नेत्यांचा त्यांनी अपमान के केला. तर ह्या गोष्टी, जो आपला महाराष्ट्र आहे तो आपला पुरोगामी महाराष्ट्र आहे. शिवाजी महाराजांच्या काळांपासून बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले सर्वांचा आपण महाराष्ट्र म्हणतो आणि पुरोगामी महाराष्ट्राला ह्या गोष्टी न पटणाऱ्या होत्या. राजकारणाची मर्यादा ओलांडली की महाराष्ट्र धडा शिकवतोच आणि गद्दारांना इकडेच गाडतो, हा आपला इतिहास आहे. आणि ह्याच भूमिकेमुळं महाराष्ट्रातली जनता खूप चिडून होती भाजपवर. त्यामुळे एक ती गोष्ट एक महाविकास आघाडीला ह्या गोष्टीचा एक भरपूर फायदा झाला. तिसरं कारण की भाजपचे धोरणं, शेतकरी धोरणं असतील, तरुणांबद्दलचे धोरणं असतील, सर्व स्तरातील लोक भाजप सरकारवर ह्यावेळेस नाखुश होते. तोही आपल्याला ह्या कालच्या निकालातून ते स्पष्टपणे लोकांची नाराजी दिसून आली. आणि जेवढं ओमराजेंना जो लीड मिळाला आहे बार्शीतून पंचावन्न हजारांचा, कधी दोन हजार चौदाला जशी लाट होती रवींद्र गायकवाडांना तेवढा लीड होता, पण आज त्या उलट बार्शीमध्ये अजून एक कारण मला एक सांगावंसं वाटतं की एवढं ओमराजेंना सपोर्ट का मिळाला, ह्याच्यामध्ये स्थानिक आमदारांचं खूप अपयश आहे. जे आपल्या बार्शीचे आमदार आहेत राजेंद्र राऊत, यांच्याविरुद्ध आम्ही जे दोन तीन महिने प्रचारामध्ये फिरायचो, हे करायचो, तर लोकांमध्ये स्थानिक आमदारांविरुद्ध नाराजी खूप प्रकर्षाने दिसून आली आहे. ज्या गावात जाईल, शहरामध्ये असू द्या, ग्रामीण भागामध्ये असू द्या, दडपशाही, गुंडगिरी, वागण्याची पद्धत, या सर्व गोष्टींमुळे बार्शीची जनता खरंच कंटाळलेली होती. आणि ते एक मोठं कारण आहे की महाविकास आघाडीच्या विजयामध्ये स्थानिक आमदारांचं अपयश, त्यांची ढासळलेली प्रतिमा हे एक मोठं कारण आहे. तर असे सर्व चार पाच कारणं मिळून आज काल ओमराजेंचा विजय झाला आहे. आणि कालच्या ह्या मोठ्या विजयामुळे बार्शी तालुक्यातील जनतेने सुद्धा दाखवून दिलं आहे की धनशक्तीचा किती जरी वापर झाला पण जेव्हा सामान्य लोकं ठरवतात, त्यांच्या मनात असते गोष्ट की ती नक्की साकार होते. आणि इथून पुढच्या सर्वच निवडणुकांमध्ये बार्शी तालुक्यामध्ये एक आश्वासक परिस्थिती निर्माण झाली आहे, लोकांमध्ये एक चैतन्याचं वातावरण आहे आणि सर्वच निवडणुका इथून पुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यामध्ये अग्रेसर असेल आणि पूर्ण आमची टीम सहकारी जनतेच्या कुठेही कामं असतील त्यासाठी आम्ही सदैव तत्पर राहू. गेल्या सहा वर्षाभरामध्ये आपण बघितलं की महाराष्ट्रावर जो भाजपकडून हल्ला झाला, जसं की शिवसेना हा पक्ष मूळ उद्धव ठाकरेंचा पक्ष जो पक्ष आहे तो शिवसेना फोडली गेली, त्यानंतर पवारसाहेबांचा राष्ट्रवादी पक्ष हा पण फोडला. तर लोकांच्या मनामध्ये एक खूप एक चीड होती की जे एक आपण एथिकल गोष्टी म्हणतो की एक राजकारण करावं तर एक मर्यादा मर्यादा ठेवून राजकारण करावं, त्यात कोणतीही पातळी पातळी ओलांडू नये. पण झालं काय की दोन्ही पक्ष फोडले गेले, चुकीच्या पद्धतीने फोडले गेले, त्यामध्ये ह्या ह्या गोष्टी लोकांना पटल्याच नाहीत महाराष्ट्रातल्या. तर महाराष्ट्रातली जनता ही स्वाभिमानी आहे, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांची आहे, पुरोगामी विचार आहेत आपले सर्व महाराष्ट्राचे विचार. त्यामुळे महाराष्ट्रातल्या सर्वच लोकांनी एकजुटीने सगळ्यांना हे भाजपच्या अशा फोडाफोडीच्या राजकारणाला जागा दाखवून दिली. आणि यामध्ये जो पक्ष मोठ्या प्रमाणामध्ये जो महाराष्ट्रामध्ये उभारून आला, जे म्हणजे की ज्यांनी महाविकास आघाडी निर्मिती करण्यामध्ये त्यांचा खूप मोठा हात आहे, जसे आमचे नेते आदरणीय शरद पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही महाराष्ट्रामध्ये निवडणूक लढवली गेली आणि त्या निवडणुकीमध्ये दहा जागा राष्ट्रवादीने लढवल्या आणि त्या दहा जागांपैकी आठ जागांवर राष्ट्रवादी विजयी झालेली आहे. आणि अशा प्रकारे स्ट्राईक रेट जर बघितलं तर राष्ट्रवादीचा स्ट्राईक रेट महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त राहिलेला आहे. आणि पुढे इथून पुढे पुढच्या काळामध्ये तरुण पिढी, सगळे वयस्कर लोक, सर्वच स्तरातील लोकांनी, वयाच्या लोकांनी आणि सर्व क्षेत्रात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांनी राष्ट्रवादीला पसंती दिलेली आहे. आणि यापुढेही महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हा एक नंबरचा पक्ष राहील असा आमचा पूर्ण तरुणांचा विश्वास आहे. आणि येणाऱ्या काळात आता लोकसभा असतील, नगरपालिका असतील, ह्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारांचा जो ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे तो निश्चितपणाने एक नंबरला राहील, कारण वातावरण तर परिस्थिती आज मला अशी दिसते आहे. गेल्या वर्षा दोन वर्षापासून आम्ही दोन हजार एकोणीसशे जशी आमदारकीची सार्वत्रिक निवडणूक झाली त्या काळापासून आम्ही आमदार जे आत्ता राजेंद्र राऊत आहेत त्यांच्यापासून आम्ही वेगळे झालो आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प प प्रवेश केला. तर दोन वर्षापासून बार्शी तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बांधण्याचं काम आम्ही केलं आहे. एक चांगली भक्कम टीम अशी उभी केली आहे. वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातील होतकरू तरुण असतील, सर्व बाकीचे आमच्यासोबतचे सहकारी, सगळे आमचे नेते, हे सर्वजणांना आम्ही एक मूळ बांधून एक चांगल्या लोकांचा एक टीम तयार केली आहे. आणि जेव्हा चांगले लोक एकत्र येतात तेव्हा चांगल्या गोष्टी घडतात, लोकांचा विश्वासही पटतो.
तर आज आम्हाला दोन वर्षानंतर राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर एक समाधान वाटतं की एक चांगले सहकारी आम्हाला लाभले. प्रत्येक गावामध्ये आमची आता राष्ट्रवादीची टीम झाली. बार्शी तालुक्यातील एकशे चाळीस गावांमध्ये आपले सर्व राष्ट्रवादीचे काम करणारे लोक आहेत. शहरात तर ऑलरेडी आहेच ती टीम. तर अशा प्रकारे दोन वर्षामध्ये आम्ही एकदम भक्कम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्या बार्शी तालुक्यामध्ये उभा केला आहे आणि येणाऱ्या पुढच्या काळातही ह्या आमचा संख्या जी आहे, सहकाऱ्यांची संख्या वाढत जाणार आहे. आणि बार्शी, खास करून बार्शी तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला मानणारा हा खूप मोठा वर्ग आहे. तो शेतकरी आहे, व्यावसायिक आहे, तर अजून शिकणारा विद्यार्थी पण आहे. तर अशा पूर्ण आश्वासक परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस बार्शीमध्ये इथून पुढच्या काळामध्ये तर आपण आता जेव्हा निक निवडणुका लागतील तेव्हा तुम्हाला त्या गोष्टी कळतीलच की बार्शीत राष्ट्रवादी काँग्रेसची सरशी राहणार आहे. हा, तर राजकारण लोकांचं कामच असतं की जे पण कोणी अडचणी घेऊन राजकारण्यांकडे येतं तर ते त्याच्या मार्गी लावणे, प्रशासनामध्ये आणि सामान्य लोकांमध्ये दुवा म्हणून आम्ही काम करत असतो. तर कुठल्याही लोक व्यक्तीला अडचण आली की कायम आम्ही सगळे सर्वजण तत्पर असतो. आणि ह्या गोष्टी ओमदादांचं कौतुक एवढंच की त्यांनी चोवीस तासापैकी पंचवीस अठरा अठरा तास त्यांनी पूर्ण राजकारणासाठी वेळ दिला, लोकांसाठी वेळ दिला आहे. दिवसभरापासून जे सकाळी ते बाहेर निघतात ते संध्याकाळीच घरी जातात. तर एवढं डेडिकेशन जे म्हणतो किंवा लोकांसाठी अहोरात्र तुम्ही सेवा देण्यासाठी तुम्ही एवढं वाहून घेताय, तर ही खरंच त्यांची गोष्ट कौतुकाची आहे. आणि सर्व राजकारण्यांनी त्यांचं अनुकर अनुकरण करावं हे असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण लोकांमध्ये जर राहिलात आपण आणि लोकांच्या समस्या सोडवायचा प्रयत्न केला तर लोकं असं जसं काल ओमराजेंना भरभरून यश दिलं लोकांनी, त्यांच्या पदरात टाकलं, तर लोकांमध्ये जनतेमध्ये आपण जर राहिलो, स त्यांच्यामध्ये मिसळलो, त्यांच्या अडीअडचणींना जर आपण तिकडे उपस्थित राहिलो तर न निश्चितपणे लोकं आपल्याला विजयाच्या रूपामध्ये कोणतंही इलेक्शन असू द्या आशीर्वाद देणारच.